एक महिला आपल्या मुलाचं लग्न थाटामाटामध्ये लावते. आसपासची लोक अशी बोलतात की लग्न झालं पाहिजे तर ह्या मुलासारखं. त्या मुलाने इतकं थाटामाटामध्ये लग्न लावलं होतं की तुम्ही विश्वास करू शकता. पण त्या लग्नाचा काही उपयोग झाला नाही, कारण त्या सुनेच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी होतं. त्या सुनेचं एकावर प्रेम होतं, ते तिसरं दुसरं कोण नसून सासूवर होतं. ती सून एक प्रकारची लेसबन होती असं बोललं तरी हरकत नाही, कारण त्या सुनेने सासूचा इतका छळ केला. तुम्हाला जर मी स्टोरी जर सांगितली, म्हणजे ही जर क्राईम स्टोरी सांगितली तर तुम्हाला विश्वास नाही बसणार, तुम्ही कपाळाला हात लावता नाही तर पोट धरून असता. मित्रांनो नमस्कार, मी नितीन बनसोडे पुन्हा एकदा क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे. आपल्याला ही क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी उत्तर प्रदेश इथं जावं लागेल. बुलंद शहरामध्ये एका महिलेने, तिचं नाव आहे माधुरी मिश्रा, तिने आपल्या मुलाचं लग्न इतकं थाटामाटामध्ये लावलं होतं की आसपासची लोक नावं घेत होती की लग्न झालं तर असं. तर त्या महिलेने इतकं थाटामाटामध्ये लग्न लावलं होतं. सून घरामध्ये आले, आई वडिलांना वाटलं की आपण आता आपली मुलं आता सेटल झालेली आहे. मुलीचं देखील लग्न झालं होतं आणि मुलाचं फक्त लग्न राहिलं होतं. लग्न झालं मुलाचं आणि त्यांना वाटलं आता सगळे सुरळीत. पण त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये सुख काही येणार होतं, कारण एकच होतं की सुनेच्या मनात भलतंच काहीतरी चाललं होतं. लग्नाला पाच महिने झाल्याच्या नंतर त्या सुनेने आपल्या सासूला छळायला सुरुवात. कशी छळायची म्हणजे तिला जाने जिगर जाने मन जाने बाहर अशी म्हणायची आणि तिच्या प्रायव्हेट ठिकाणी हात लावायचे. प्रायव्हेट ठिकाणी हात लावायचे म्हणजे चिंकुटे काढणं, असं एक प्रकारे असं फटके मारणं, जे आज सोशल मीडियावर खूप मोठे ट्रेंड असतात, असे फटके मारणं. ती सासू जी होती ती सुरुवातीला हसत सगळं ते इग्नोर केलं, म्हणजे हवेत उडवलं, पण ते हळूहळू वाढत गेलं आणि ते इतकं वाढत गेलं की तुम्ही विश्वास करणार नाही. आता ते इतकं वाढायला लागलं की सून आता सासूबरोबर झोपायला लागली. आणि सासरा जेव्हा की तू सासरा म्हणला की तू जाऊ तू जाऊन तुझ्या नवऱ्यावर झोप, तेव्हा ती म्हणायची की तुम्ही जाऊन त्यांच्यावर झोपा, आज मला यांच्याबरोबर झोपायची. असं तर असं म्हणल्याच्या नंतर ते हसायचे आणि ते थोडंसं इग्नोर केलं सासू सासऱ्यांनी, पण ते हळूहळू वाढायला लागलं आणि एक दिवस हे प्रकरणाचा उघडा झाला. त्या प्रकरणाचा कसा उघडा झाला तर त्या सुनेने सांगितलं की सासूला, माझं तुमच्या प्रेम आहे, मी काय तुमच्या पोराला काय नांदवून नाही घेणार, तुम्ही तुमच्या नवऱ्याला द्या सोडून. सासूने म्हणलं, आणि मी माझ्या नवऱ्याला सोडून देते, आपण दोघं शारीरिक संबंध बनवू आणि एकत्र राहू आणि जे चाललंय ते चालत राहू द्या. असं म्हणल्यावर सासूने तिला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, हे सगळं चुकीचं आहे, हे सगळं वाईट आहे, सासूचं आणि सुनेचं नातं पवित्र असतं. असं म्हणल्यावर ती सून आपल्या खिशातनं मोबाईल काढली, ती दाखवायला लागली की हे बघा, सुनेने ह्याच्याबरोबर लफडं केलं, सुनेने तिच्याबरोबर लफडं केलं, सून पळून गेली.
असं ती दाखवत होती. तर सासूचं पण दाखवत होती, सासूचं पन्नास साठ वयामध्ये लफडा असते असं ती सांगत होती. सासू ह्याच्यावर पळून गेली, सासू त्याच्यावर पळून गेली, सासू इकडे संबंध आहेत अशी ती सांगत होती. आणि तिला अश्लील व्हिडिओ दाखवत होती आणि ती म्हणत होती की असे शारीरिक संबंध आपण बनवूया. सासू त्याचा विरोध केल्याच्या नंतर तिला खूप राग यायचा आणि ती तिला धमकी द्यायची की तुला अंमली पदार्थ चारून तुला नसतं ऍडिक्शन लावेन, म्हणजे नाद लावेन आणि तुझे व्हिडिओ बनवेन, अश्लील व्हिडिओ बनवेन, अशी ती धमकी द्यायला लागली. ती धमकीला देखील तिने इग्नोर केलं सासूने आणि तिला खूप समजून सांगायचा प्रयत्न करू लागली. ती सून काय ऐकून घेत नव्हती, पण सासू पण काय ऐकत नव्हती. ती तिला खूप समजून सांगत होती आणि कारण एकच होतं, मुलाचा संसार सुखी व्हावा ही आईची इच्छा होती. अशी कुठल्या आईची इच्छा नसते की मुलाचा संसार सुखी व्हावा. मग ती सगळं काही सहन करत होती. सासरा देखील सगळं सहन सहन करत होता आणि ते खूप प्रकरण वाढत गेले. हे एका दिवशी सगळं मुलाला कळल्याच्या नंतर मुलाला देखील खूप राग आला आणि सगळं काही त्याला कळून चुकलं. लग्न झाल्यापासून सुनेने म्हणजे त्या पतीच्या बायकोने त्याला हात लावू नाही दिलं. आता त्याला कारण कळलं आणि त्याला एकच प्रश्न सारखा सारखा मनामध्ये येत होता की मुलगी लेस्बियन आहे का? कारण तो तरुण वयाचा मुलगा होता. लगेच कळलं की ह्या मुलीला पोरांकडे काय ह्याचं अट्रॅक्शन नाहीये, म्हणजे पोरामध्ये काय ह्याचं इंटरेस्ट नाही, याला महिन्याकडे इंटरेस्ट आहे. असं कळल्याच्या नंतर तिने आईला सांगितलं, म्हणजे त्या सासूला सांगितलं मुलांनी की तिच्या मुलांनी की आई अशा अशा प्रकारे महिला असतात, त्यांना मुलींचा नाद असतो त्याला लेस्बियन म्हणतात आणि ज्याला मुलांचा नाद असतो ते गे असतात. असं म्हणल्याच्या नंतर ती असं ती जुने विचारायची होती सासू. ते सगळं म्हणलं असं काही नसतं बाळ, असं ते जाऊ दे. तर लग्नाला दोन वर्ष पूर्ण झाले होते आणि तुम्हाला पोरं बाळं होत नाही का? ते त्या मुलाने सगळं सांगितलं की की गेले दोन वर्ष हिने मला काय हात लावून दिला नाही, आमच्यामध्ये खूप भांडणं झाली, खूप हे झाले चार भिंतीमध्ये, मी पण तुला काय सांगितलं नाही कारण तुम्हाला त्रास होईल, पण मला काय माहिती माझ्या पाठीमागे हे लोक हे तुला त्रास द्यायला लागले. असं कळल्याच्या नंतर असं का म्हणल्यावर तिने सुनेला जाब मागितला. सून देखील काय बोलली नाही. सून म्हणली की मला तुमच्या बरोबर शारीरिक संबंध बनवायचे नाही तुमच्या मुलाबरोबर. असं म्हणल्याच्या नंतर तिने खूप समजून सांगायचा प्रयत्न केला सासूनी, हे येडापणा सोड, माझ्या मुलाचा चांगला संसार कर, मला नातू दे. असं म्हणल्याच्या नंतर ती तिथं हसायला लागली आणि ती म्हणली तू तुझ्या नवऱ्याला दे सोडून, मी माझ्या नवऱ्याला देते सोडून, आपण दोघं शारीरिक संबंध बनवू, जाने जिगर ऐक ना, अशी ती म्हणा लागली. असे म्हणलं तरी पण ते इग्नोर केलं. आणि एक दिवस तिच्या मनामध्ये काय आला काय माहिती, सासूने सासूने तिला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि ते चेकअप केलं. त्या चेकअप केल्याच्या नंतर एक कळलं की ती आई की ती आई बनू शकणार नाही, कारण तिच्या आई बनण्याचं जे प्रोसेस असतं ते खूप वेगळ्या प्रकारचं आहे आणि ती काय तिची आई बनण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. हे कळल्याच्या नंतर जे काही सहन केलं होतं सासूने ते ती आता तडीपार झालं. ती म्हणली की ती आई बनू शकत नाही आणि माझ्या मुलाला काही मुलगा देऊ शकत नाही, मला नातू देऊ शकत नाही. आतापर्यंत मी ते सगळं सहन केलं ते एकाच कारणामुळे होतं, माझा मुलाचा संसार सुखी व्हावा, आनंदात राहावा म्हणून मी सगळं सहन करत होती. पण आता सहन नाही करू शकणार, कारण ही आई बनू शकणार नाही, ती काय बनू शकणार नाही, ह्याच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी. म्हणून ही उत्तर प्रदेश बुलंद शहरामध्ये पोलीस स्टेशन आहे, तिथे गेली, तिथं पोलीस कंप्लेंट दाखल केली, ती सगळी हकीकत सांगितली. हे कळल्याच्या नंतर पोलिसांना हादरा बसला आणि त्यांना देखील शॉक बसला. असे पण सुना असतात, त्यांना असा नाद असतो. हे कळल्याच्या नंतर पोलिसांनी म्हणलं आम्ही ऍक्शन घेऊ आणि हे खबर पोलिसांना कळल्याच्या नंतर सगळीकडे पसरली, सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल आहे, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. मध्य प्रदेशमध्ये घडलेली घटना आहे, बुलंद शहराची ही घटना आहे. ही घटना खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल आहे, तुम्ही सोशल मीडियावर बघू शकता. तर हे सगळं कळल्याच्या नंतर ते सासूने देखील इंटरव्ह्यू दिला, त्या मुलाने देखील इंटरव्ह्यू दिला, त्या सासऱ्याने देखील इंटरव्ह्यू दिला की अशा प्रकारे आमचा छळ होतोय. त्या मुलाने सांगितले की मी तुला घटस्फोट देतोय, तेव्हा ती म्हणली तू मला घटस्फोट देणार आहे. तेव्हा ती हसली आणि म्हणली की मला तुम्हाला जर मला घटस्फोट द्यायचे तर मला वीस लाख रुपये द्यावं लागेल. असे ती बोलल्याच्या नंतर सासू सासऱ्याला तर शॉक बसला, तर नवरा देखील हजारला हादरला, वीस लाख रुपये आम्ही तुम्हाला कुठनं देणार, ते मला काय माहिती नाही, तुम्ही तुमचं बघा. ते सासूचं इंटरव्ह्यू मध्ये बोलणे. ती सासूने हे देखील म्हणलं की इंटरव्ह्यू मध्ये मला जाने जिगर जाने जाने मन जाने बहार अशी ती म्हणायची, ती मला असली व्हिडिओ दाखवायची, ती मला असली व्हिडिओ बनवून सोशल मीडिया व्हायरल केली, असे असे ते सासूने आरोप केलेले. त्या सासूने असं देखील आरोप केलेले, सासरचे मंडळी आमच्याकडनं हुंडा मागत आहे, हुंडा कोण कोणाला द्यायला पाहिजे हे मी तुम्हाला विचारते, असे तिने पत्रकाराकडनं जाब मागितला होता. हे कळ हे तिने सोशल मीडियावर सांगितलेलं आहे सासूने, आणि त्याचा टॉर्चर वरच्यावर वाढत चाललेलं आहे असं ते सासूचं म्हणणं आहे. त्यांचं त्यांचं एकच म्हणणं होतं की आम्ही तुम्हाला मुलगी दिलेली आहे, त्या मुलीचा मुली सांभाळण्यासाठी आम्हाला इतका पैसा लागलाय, त्या पैसा आम्हाला वापस द्या. ती वीस त्या मुलीने वीस लाख रुपये मागितला आणि सासरच्या लोकांनी वीस लाख रुपये मागितलं, असं म्हणून चाळीस लाख रुपये यांनी मागितलेले. असं म्हणल्याच्या नंतर ते खूप डिप्रेशन मध्ये गेले. त्यानंतर यांनी मीडियाला गाठला आणि सगळी काही घटना सांगितली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ह्याच्यावर तुमचं मत काय हे कमेंट मध्ये नक्की सांगा. ही घटना उत्तर प्रदेश बुलंदशहराची घटना आहे. तुम्हाला या या घटनेच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? त्या मुलगी म्हणजे सून कशी वागती आपल्या सासू बरोबर, हे तुमचं काय मत आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. सुनेची चुकी आहे हे मला मान्य आहे, सासूने देखील सहन करणं एक सीमा असते हे देखील मला मान्य आहे, पण सासू खूप सहन करत होती, हे वाढत वाढत गेलं आणि हे तिथपर्यंत वाढत गेलं. तर त्या सासऱ्याच्या लोक जे मुलीचे साईडचे लोक आहेत ह्यांनी देखील त्याला छळायला सुरुवात केली. त्या मुलाचं जिंदगी बर्बाद व्हायला लागलेली. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही स्टोरी ही साधी सुधी नाहीये. ह्या स्टोरीवर विचार करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.